श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एका दर्शनासी समर्थांच्या पातला. करुनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणांवरती, तेव्हा समर्थ त्यांते वदती हास्यवदने करोनी. फकीराती देई खाना, तेणे पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करुनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने, फकीर बोलवले पाच जण, जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्चिष्ट उरले पत्रावरती, तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेदवा. म्हणे यवन यती अपवित्र, त्याचे कैसे घेऊ उच्चिष्ट, यतीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थांस कळला सत्वर, म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळावया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्चिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पत्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरला, तत्काळ मुंबईस आला, उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविले, 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाईते आशीर्वाद दिदला, द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमंत सदा ऐकोत भाविक भक्त विसावा अध्याय गोड हा. शिरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.